श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. तर सुंदर अशा दिवसाची सुंदर सकाळ झालेली आहे. मस्त असं वातावरण आहे छान. स्वतःचं आवरलं आणि नंतर म्हणलं मुलांना आवरून घ्यावं, कारण आज भरपूर अशी कामं होती. स्वतःचं मुलांचं रेडी केलं म्हणजे एक काम उरकून जातं. तर मी आधी शौर्याला आंघोळ मुलांना वगैरे घालून, बघा शौर्याचे हेअर तर खूप मोठे झाले होते. मी तिचे हेअर आता कापणार आहे 1-2 दिवसानंतर. ती असं बांधूनही देत नाही आणि मोकळी सोडली तर असं मग खूप सारा गुंता होतो. भरपूर असा गुंता तिच्या केसामध्ये झाला होता. तर मी नंतर मग तिचं आवरलं. नंतर मी उंबरठ्याचं हळदीचं लेपन करून उंबरठ्याची पूजा केली, देवपूजा केली माझी. देवपूजेचा व्हिडिओ मी नाही मला शूट करता आला. तर मी देवपूजा केल्यानंतर म्हटलं चला आज मस्त असं पुरणपोळी बनवूयात. तर काल काही काहींच्या घरी पुरणपोळीचं जेवण असतं, कारण घरातले देव असतात ते काल नवमीला उठतात, तर त्यावेळी घरातल्या देवाला नैवेद्य दाखवायसाठी पुरणपोळीचं जेवण बनवतात. पण मी ते काय घट बसवला नव्हता, त्यामुळं मी म्हटलं दसऱ्यालाच पुरणपोळी बनवावी. तर कारण मिस्टरही घरी असतात, मुलांनाही सुट्टी असतात, सगळेजण घरी असतात आणि त्यामुळं मी काय आदल्या दिवशी बनवल्या नाही, दसऱ्या दिवशीच मी पुरणपोळी बनवल्या. तर मी ते डाळ शिजत टाकली अगोदर, डाळ धुवून घेतली, नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर चांगलं पाणी त्याच्यामध्ये ॲड करून थोडंसं मीठ ॲड केलं आणि थोडंसं तेल ओतलं मी त्याच्यामध्ये आणि आपली डाळ मी छान अशी शिजायला ठेवून दिली. डाळ शिजते तोपर्यंत मी बाकीचं काम इकडे तिकडे करत होती, कारण भरपूर अशी कामं होती. मिस्टरांना जाऊन म्हटलं होतं फुलं वगैरे घेऊन या, कारण आदल्या दिवशी काही जाता आलं नाही कुठे बाहेर. तर सकाळीच मी त्यांना लवकर म्हटलं जाऊन फुलं वगैरे घेऊन या पूजेसाठी वगैरे, तर त्यांनी घेऊन वगैरे आले होते. छान अशी पूजा वगैरे केली होती. त्यांनाच म्हटलं जे काय बाकीचं असेल ते तुम्हीच बघा, फुलांचा हार वगैरे बनवायचं असेल तर ते त्यांनी बनवले होते, मला मदत करत होते. त्याच्यानंतर मी डाळ म्हणजे छान अशी शिजवून झाल्यानंतर मी म्हटलं आमटी बनवून घ्यावी. आणि आमच्यात असं आहे की पुरणपोळी काय एक वेळेचीच बनवते मी आणि एक वेळेला आम्हाला 7 ते 8 पुरणपोळ्या अगदी आरामात होऊन जातात, कारण जास्त खात नाही कोण, मुलं तर बिलकुलच खात नाहीत, खाल्लं तर भात आमटी खातात. आणि आमचे मिस्टर आहेत की ते फक्त पोळी आणि गुळवणी खातात आणि मी आहे की मी गुळवणी खात नाही, मी पोळी आणि आमटी खाते. असं आमचं कॉम्बिनेशन आहे वेगवेगळं दोघांचं. तर अशा आवडीनुसार मग एक बनवावं लागतं. तर मी इथे आमटीसाठी एक सुकं वाटण तयार केलं आहे. खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर, जिरं हे बिन पाणी टाकता मी वाटलं होतं मिक्सरमधून, जाडसर असंच वाटलं होतं बिन पाणी टाकता. ते मी तेलात कढीपत्ता टाकून ते वाटलेलं वाटण टाकून थोडंसं आपली घरगुती लाल तिखट टाकून मी छान असं मिक्स करून त्याच्यामध्ये थोडीशी नंतर मी हळद ॲड केली होती. आणि जे डाळ शिजवलेलं पाणी असतं अळणी, ते मी त्याच्यामध्ये ॲड करून छान अशी आपली आमटी तयार केली. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलं आणि आपली आमटी केवढी पाहिजे असेल तेवढी नंतर मी त्यांनी पाणी ॲड करून मी त्याच्यात ओतलं आणि आपली डाळही छान अशी शिजली होती. तर ती मी त्याच कुकरमध्ये नंतर ॲड केली आणि गूळ थोडासा मी त्याच्यामध्ये ॲड केला. आमच्या इकडे मी गोड पुरणपोळी बनवतात, मी तर बनवते इकडे जेव्हापासून मी बनवते स्वतःहून. तर माझ्या आईकडे असे गूळ टाकून नाहीत बनवत, अशी फक्त डाळ शिजवून घेतात आणि तशीच बनवतात मिठातली, गूळ नाहीत टाकत. तर तुम्हाला कशी आवडते, तुमच्याकडे म्हणजे गूळ टाकतात की नाही? माझ्या माहेरी तर नाही टाकत, पण इकडे मिस्टरांच्या इकडे सासरी गूळ टाकून त्याच्यामध्ये विलायची वगैरे टाकून असं पुरण बनवतात. तर मी छान असं पुरण घोटून घेतलं आधी. पुरण गूळ टाकला की पुरण पातळ व्हायला लागतं. मला आधी माहीत नसायचं जेव्हा मी नवीन नवीन बनवत होते तेव्हा की असं गूळ टाकलं की एकदम पुरण पातळच व्हायचं. नंतर मी मम्मीला विचारल्यानंतर मम्मी बोलली की ते मीडियम फ्लेमवरती असंच हलवत हलवत राहायचं, मग ते ऑटोमॅटिकली असं घटसर होतं. तर तेव्हापासून मला समजते पुरणपोळी कसं बनवायची, ते पुरण कसं बनवायचं. तर तर सगळ्या पुरणपोळ्या मी बनवून घेतल्या आणि नंतर भजीसाठी मी पीठ भिजवत ठेवलं होतं. तर नंतर मग भजी वगैरे खूप बनवून घेतले, कुरवड्या वगैरे तळून आणि छान असे मी कांदा भजी बनवले होते. त्यासाठी मी बेसन, त्याच्यामध्ये चिरलेला थोडासा कांदा, हिरवी मिरचीच घातली होती, लाल तिखट नव्हतं घातलं कारण मुले खातात ना, तरी मिरची काढून खाऊ शकतात म्हणून मी मिरचीच घातली होती. आणि कोथिंबीर, थोडासा ओवा, मीठ, हळद वगैरे असं घालून मी त्याचं बॅटर मी भिजवत ठेवलं होतं. नंतर पोळ्या झाल्यानंतर मी ते बनवून घेतले भजी छान असे. आणि देवपूजा केली होती. नंतर छान असं मग मी पुरणपोळीचं नैवेद्य देवाला दाखवून घेतला, कारण मुलांना खूप भूक लागली होती. शौर्या पोळ्या बनवत होती तेव्हाच म्हणत होती की मम्मा मला खायला दे, खायला दे. मग तिला कसं तरी दम थांब म्हणलं, देवबाप्पाला दाखवायचं मग नंतर तुला द्यायचं. मग ठीक आहे म्हणली ती. मग चला म्हणलं पटकन आधी देवाला दाखवून घ्यावं, कारण मुले भुकेली होती. मुलांना असं नवीन काय असलं की खायला दम निघत नाही, लगेच त्यांना पाहिजेलच असतं. लहान मुले आहेत ना, त्यामुळं काय त्यांना काय असं बनवत असेल तर ते अगोदर त्यांना खायचं असतं. मग छान अशी मी देवाची पूजा केली, नैवेद्य वगैरे दावला, अगरबत्ती धूप वगैरे लावली. छान आरती वगैरे करून घेतली आणि बघू शकता माझी छान अशी देवपूजा मी आपली झालेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. मी छोटासा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.